नमस्कार, AADESH JANATECHA news चॅनेलमध्ये आपलं सगळ्यांचं सहर्ष स्वागत. पाहूयात काही ठळक आणि महत्त्वाच्या घडामोडी. पुणे पोलिसांचा गुंडांना अभय का? एफ सी रोडच्या फुटपाथवर वस्तूंची नासधूस करत केला हप्ता वसूल, व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल. शहरात गुंड लोकांच्या काळ्या कृत्यांची अधूनमधून झलक दिसतच असते. कोयता गँगवाले तरुण, हातात बंदुका घेऊन रील बनवणारे गँगस्टर हे कमी होते की काय म्हणून आता एक महिला गुंडही पुण्यातील गजबजलेल्या रस्त्यावर दहशत माजवताना दिसून येते. लेडी डॉन हिना शेख अशी तिची ओळख असून अनेकदा तिने फुटपाथवर व्यवसाय करणाऱ्या लोकांकडून जबरदस्तीने हप्ते वसूल केले आहेत आणि याची खबर पोलिसांना असतानाही त्यांचं अभय असल्याने तिच्यावर कुठल्याही प्रकारची कारवाई होताना दिसत नाही, अशी चर्चा सध्या पुण्यात सुरू आहे. यात फर्ग्युसन कॉलेज रस्त्यावरील एक पत्री व्यवसायी या मुलाकडून जबरदस्तीने पैसे वसूल करत आहे. तसेच त्याच्या मालाची नासधूस देखील तिने केली आहे आणि तो व्हिडिओ सध्या व्हायरल होतोय. गेल्या अनेक दिवसांपासून लेडी डॉन ही एफ सी रोडवर पाथरी व्यवसायांना हप्त्यासाठी त्रास देत आहे. एफ सी रोडवर धंदा करायचा असल्यास तुम्हाला मला पैसे द्यावे लागतील, अन्यथा तुम्हाला इथे थांबू दिलं जाणार नाही, अशा शब्दात ती या लोकांना धमकावत आहे. गेल्या महिनाभरापासून तिने एक गरीब पथरी व्यावसायिकाला धंदा बंद करायला भाग पाडला आहे. या व्यावसायिकाकडून तिने वेळोवेळी दोन हजार, चार हजार असे आतापर्यंत दहा हजार रुपये उकळले आहेत. संबंधित व्यावसायिकाने त्याला सांगितलं तिला की आता माझ्याकडे पैसे नाहीत आणि हे म्हटल्यानंतर संतापलेल्या हिना शेखनं या व्यावसायिक मुलाचा माल रस्त्यावर फेकून दिला. तसेच व्यावसायिकाच्या अल्पवयीन भावाला मारहाणसुद्धा केली. जेव्हा तिच्या या कृत्याचा रस्त्यानं जाणाऱ्या काही लोकांनी आपल्या मोबाईलमध्ये व्हिडिओ काढला तेव्हा काढा व्हिडिओ काढा, काही होत नाही असंही तिने म्हटलं आहे. या व्यावसायिकाने यापूर्वी या गुंड महिलेविरोधात डेक्कन पोलीस स्टेशनला तक्रार अर्ज दिला आहे, पण तिच्यावर अद्याप कुठलीही कारवाई पोलिसांनी केलेली नाही. त्यामुळे तिचा मुजोरपणा वाढतो आहे. गुंड हिना शेख हिच्यावर यापूर्वी कुठलेही गुन्हे दाखल नाहीत. ज्या व्यक्तीला तिनं मारहाण केली ते तिचे नातेवाईक आहेत. वारंवार अशा पद्धतीने हिना त्यांना त्रास देत असते हे या प्रकारातून समोर आलं आहे.
नवनवीन बातम्यांसाठी पाहत रहा AADESH JANATECHA news channel. Like करा, कमेंट करा, कमेंटद्वारे आपली मतं आमच्यापर्यंत पोहोचवा. सबस्क्राईब करा.